तुम्हालाही तुमची tuition start करायची आहे, पण समजत नाही की कधी करायची, कशी करायची, कोणत्या बेसवरती करायची, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी mamata स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हो, आज ह्याच प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की तुम्ही tuition कधी आणि कशी start करू शकता, कोणत्या एज्युकेशन बेसवरती कोणत्या मुलांपर्यंत तुम्ही पोहोचवू शकता किंवा कोणत्या मुलांपर्यंत तुम्ही tuition घेऊ शकता. तर start करूया आपला व्हिडिओ. बघा, तुम्ही जर 12th pass out असाल, अजून 12thच पास आऊट असाल आणि भरपूर अशा मुलांची परिस्थिती असते की त्यांना कमवून शिकायचं असतं, कमवा आणि शिका अशी त्यांची परिस्थिती असते. तर तुम्ही 12th नंतर जर तुम्ही 12th pass out असाल तर तुम्ही नर्सरी, ज्युनियर, सिनियर एवढं आपल्याला माहितीच असतं की तेवढं बेसिक नॉलेज तरी आपल्याकडे असतं, तर इथून तुम्ही start करू शकता. जर पुढे तुम्हाला MSc, BSc, B.Ed असं जर काही करायचं असेल किंवा कोणतंही एज्युकेशन घ्यायचं असेल कोणतंही, तर 12th नंतर तुम्ही या मुलांना tuition देऊ शकता. ट्युशनचं ड्युरेशन काय असतं, एकतर छोटे मुलं असतात नर्सरी, ज्युनियर, सिनियर, 1 तासाच्या वरती मुलं बसायला कंटाळा करतात, त्यामुळे 1 तास तुम्ही देऊ शकता. त्यांच्या वयानुसार आणि तुमच्या एरियानुसार तुम्ही फीज ठरवू शकता. जर माझं सांगायचं झालं तर मी 600 रुपये नर्सरी, ज्युनियर, सिनियर या तीन जे आहेत प्री प्रायमरी, तर याच्यामध्ये मी 600 रुपये फीज घेते. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला काय काय करता येईल हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण एक आयडिया देते की त्यांचा जो स्कूल सिलेबस आहे, जे स्कूलमध्ये चालू आहे ते तर तुम्हाला द्यायचंच आहे, प्लस पॉईंट, कारण की tuition घेणारे तुम्ही एकटे नसाल, पण तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवून द्यायचं असेल, वेगळं पण द्यायचं असेल, म्हणजे मुलांनी तुमच्याकडे का यायचं, तर याचं काहीतरी वेगळं उत्तर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळेल. तर तुम्हाला त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी द्यायच्या आहेत, त्यांची जी बोलण्याची ही क्षमता आहे ती तुम्हाला वाढवायची आहे, म्हणजे स्पीच थेरपी जी असं म्हणतो आपण, तर ते वाढवायचं आहे तुम्हाला. त्यांना बोलतं करायचं आहे, ते चांगल्यात चांगलं इंग्लिश असो, मराठी असो, हिंदी असो, ते व्यवस्थित त्यांना बोलता आलं पाहिजे. त्यांचे जे राईम्स असतील ते त्यांना व्यवस्थित बोलता आले पाहिजे न पाहता.
स्टोरी असेल, स्टोरी टेलिंग व्यवस्थित तुम्ही केलं तर बघा, लिखाणकाम सर्वच देत असतात नर्सरी, ज्युनियर, सिनियरवाल्यांना, कारण त्यांना लिहून द्यायचं असतं, त्यांना ती ओळख पटवायची असते. पण अजून ॲक्टिव्हिटीद्वारा जर तुम्ही त्यांना शिकवलं तर एक वेगळा इम्पॅक्ट पडतो आणि तुमच्याकडे मुलंही चांगले वाढायला लागतात, कारण की तुम्ही काहीतरी वेगळं करत आहात, बरोबर? तुम्हाला स्टोरीज टेलिंग करायची आहे त्यांना, तुम्ही जर एका वेगळ्या क्रिएटिव्ह माइंडने जर स्टोरी टेलिंग केली तर त्यांना समजेलसुद्धा आणि त्यांचं जे लक्षात ठेवायचं असतं ना, तर ते काही काही त्यांना तेव्हाच लक्षात राहतं. Then तुम्ही दुसऱ्या वेळेस जेव्हा ती रिपीट करतात किंवा त्यांना सांगतात की तुम्हाला ही लर्न करायची आहे, तर त्यांना ते सोपं जातं. तसंच राईम्ससुद्धा आहे, ॲक्शन विथ ॲक्शन तुम्ही घेऊ शकता, कारण स्कूलमध्ये सुद्धा असं घेतलं जातं, तर तुम्ही tuition मध्ये सुद्धा हे केलं पाहिजे. Then fine motor skill development activity तुम्ही सर्च करू शकता आहे, वेगवेगळ्या गोष्टी सर्च करून, जसं ग्रॉस मोटर आहे, फाईन मोटर आहे, तर त्याच्यावरती सर्च करून ॲक्टिव्हिटी शोधून तुम्ही त्यांना ते ॲक्टिव्हिटी देऊ शकता. याच्यामुळे काय होईल, बाकीच्या tuition टीचरपेक्षा तुमचं काहीतरी वेगळं नाव तयार होईल आणि तुमच्याकडे मुलंही येतील आणि तुमचासुद्धा प्रश्न सुटेल की 12th नंतर तुम्ही tuition घेऊ शकता. तुमच्याजवळ सगळ्यात प्लस पॉईंट हा राहील की जेव्हा तुम्ही काहीतरी कराल, म्हणजेच तुम्ही ग्रॅज्युएशन कराल, ग्रॅज्युएशननंतर जर तुम्ही सपोज B.Ed D.Ed केलं तर तुमच्याकडे एक्सपिरियन्स राहील, तेव्हा तुम्हाला हे जड जाणार नाही की तुम्हाला शिकवायचं आहे, 50 विद्यार्थी बसलेले आहेत आणि तुम्हाला शिकवायचं आहे, तर कुठेही अडचण येणार नाही. आणि जरी तुम्ही दुसऱ्या फॅकल्टीमध्ये जाणार असाल तर तुमची जी बोलण्याची क्षमता आहे ना, जे स्पीकिंग स्किल आहे, तर ते खूप छान प्रकारे डेव्हलप झालेलं असेल. Then तुम्ही D.Ed जर केलेलं असेल, D.El.Ed जर केलेलं असेल तर नर्सरी टू फिफ्थ म्हणजे प्री प्रायमरी आणि प्रायमरी यांची tuition तुम्ही घेऊ शकता. मी एवढंच का सांगत आहे, कारण की एकदम जर जास्त केलं तुम्ही, सपोज तुम्ही D.Ed झाला आहात आणि तुम्ही 8th स्टँडर्डची tuition घेतात, तर त्यावेळेला काय होतं, बर्डन येतं. बर्डन का येतं, कारण आपल्याला सवय नसते, या आधीचे पुस्तकं आपण बघितलेले नसतात आणि काही ना कुठे ना कुठे आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि त्यावेळेस आपण डिमोटिवेट होतो की नाही, आपल्याला हे जमणार नाही. म्हणून माझं सजेशन हे राहील की नेहमी start लहान वर्गांपासून केलं पाहिजे. नर्सरी, ज्युनियर, सिनियर हे बेस्ट ऑप्शन आहे. मुलं खूप छोटी छोटी असतात, निरागस असतात, एकदम छान, त्यांनासुद्धा खेडीमेडीने म्हणजेच एकदम कॉमेडीसुद्धा असतात ती मुलं, त्याच्यामुळे आपल्यावरती बर्डन येत नाही. म्हणून start करताना नेहमी प्री प्रायमरीपासून start करा. एक एक वर्ग वाढवलात तरी चालेल, पण जेव्हा तुम्ही तुमचं D.Ed complete झालेलं असतं, D.Ed चालू असताना तुम्ही नर्सरी, ज्युनियर, सिनियर घेऊ शकता. D.Ed complete झाल्याच्यानंतर तुम्ही फिफ्थपर्यंत tuition घेऊ शकता. मी जेव्हा tuition start केलेली होती तेव्हा माझंसुद्धा असंच होतं. D.Ed झाल्याच्यानंतर मी पहिले स्कूल जॉईन केलं होतं. स्कूल जॉईन मी महिनाभर स्कूल जॉईन केलं होतं. Then मी ते स्कूल ड्रॉप करून tuition start केली होती. तर मी तर पहिले फोर्थपर्यंत start केलं होतं, तसं नर्सरीपासून फोर्थ स्टँडर्डपर्यंत, कारण मला माहिती होतं की मी शिकवू शकणार आहे, कारण मी पुस्तकं चाळलेले होते आधी. जसं स्कूलमध्ये जाताना आपण पहिले बघून जातो की मुलांना काय शिकवायचं, तसं तुम्हाला प्री प्लॅनिंगसुद्धा करायचं असतं ट्युशनमध्ये. कारण ट्युशनमध्ये एकाच स्टँडर्डचे मुलं असतील असं नाही. कोणी फर्स्टचं असेल, कोणी सेकंडचं, कोणी थर्डचं, तेही वेगवेगळ्या स्कूलचे असतात, वेगवेगळे बुक्स असतात, म्हणून तुम्हाला ते पहिले बघावं लागतं. तर या सर्व गोष्टी तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच असते, पण आजचा आपला व्हिडिओ आहे की केव्हा start करायची आणि कशी start करायची, तर त्यावरच आपण बोलूया. तर ग्रॅज्युएशन आणि D.Ed असेल तुमचं किंवा B.Ed graduation असं असेल, म्हणजे ग्रॅज्युएशननंतर BSc असो किंवा BA असो काही, तर तुम्ही B.Ed graduation जर असेल तर तुम्ही 8पासून 10thपर्यंत घेऊ शकता. पण यासाठी सुद्धा माझं सजेशन असं राहील की पहिले लहान मुलांपासून सुरुवात करा. जेव्हा तुम्ही 7th स्टँडर्डचं बुक तुम्ही चाललेलं असेल तर 8th स्टँडर्डचं बुक हाताळायला किंवा शिकवताना तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून तुम्ही 8th to 10th B.Ed ग्रॅज्युएशननंतर शिकवू शकता. किंवा तुम्हाला जर असे भरपूर असे tuition teacher आहेत माझ्या बघण्यामध्ये तरी, की ते जे स्टँडर्ड वाईज tuition असतात ना त्यामध्ये पडत नाही कधीकधी, कारण खरंच खूप कधीकधी हेडेक होतो, कारण वेगवेगळ्या स्कूलचे मुलं असतात. बघा आता माझ्याकडे आहेत ते केव्हीचे मुलं आहेत, then गोदावरीचे मुलं आहेत, असे वेगवेगळ्या स्कूलचे तुमच्या एरियामध्ये ज्या वेगवेगळ्या स्कूल असतील ना त्या वेगवेगळ्या स्कूलचे मुलं असतात. तर कधीकधी काय होतं, वेगवेगळे बुक असतात, महाराष्ट्र स्टेटचे बुक वेगळे असतात, CBSEचे तर प्रत्येक CBSEचे कोणकोणत्या प्रत्येक स्कूलचे बुक हे वेगवेगळे असतात. तर या वेगवेगळ्या बुकमुळे काय होतं, आपल्या प्रत्येकाला म्हणजेच आपल्याला प्रत्येक बुक प्रिपेअर करावं लागतं पहिले. तर त्यामुळे कधीकधी होतं की म्हणजे असं वाटतं, नकोसं वाटतं कधीकधी. तर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे सुद्धा क्लासेस start करू शकता. याच्यामध्ये तर तुम्हाला फिक्स राहतं की 5th स्टँडर्डचं स्कॉलरशिप आहे, तर तुम्हाला एकच बुक असेल, तुम्हाला फक्त फक्त एक्सप्लेन करायचं असतं. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ बनवणारच आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झामची सुरुवात किंवा ट्युशनची स्टार्टिंग तुम्ही कशी करू शकता, कसं त्याचं फीज क्रायटेरिया काय असणार आहे, कोणकोणत्या एक्झाम लहान मुलांसाठी असतात. तर बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं सांगायचं झालं तर तुम्ही फर्स्ट ते 8पर्यंत ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्या आधी सर्च करायच्या, त्या लिहून काढायच्या, कोणकोणत्या कॉम्पिटिशन आहेत मुलांसाठी, कोणकोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत मुलांसाठी. तर त्या शोधल्याच्या नंतर तुम्ही ॲज अ teacher तुम्ही स्कूलमध्ये सुद्धा जाऊन सांगू शकता. कारण बघा, स्कॉलरशिप, MTS, then Navodaya या तर सर्व प्रचलित आहेत, कारण प्रत्येक स्कूलमध्ये यांचे फॉर्म भरूनसुद्धा दिले जातात. तर तुम्ही स्कूलशीसुद्धा टायअप करू शकता. स्कूलमधून तुम्हाला भरपूर असे विद्यार्थी मिळू शकतात. जेव्हा मी लहान होते, सपोज फिफ्थला होते, तेव्हा एक मॅडम यायच्या आमच्या स्कूलमध्ये. तर त्या मॅडम फिफ्थला समजून सांगून जायच्या की या या नवोदयची जी क्लास आहे किंवा स्कॉलरशिप असेल तर ते tuition तुम्ही माझ्याकडे लावू शकता. तर त्यांच्याकडे भरपूर म्हणजे स्वतः teacher पाठवायचे, कारण त्यांचा रिझल्टसुद्धा छान होता. तर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे एक्झाम असतात ना, त्याच्यामध्ये जर मुलं म्हणजे त्यांचा तुमच्या tuition च्या मुलांचा जर रिझल्ट बेस्ट आला, ते जर याच्यामध्ये आले, त्यांचा जर नंबर आला, तर नाव आपोआप होतं आणि तुमच्याकडे गर्दी म्हणजेच आपोआप मुलं वाढायला लागतात. तर तुम्ही MTS असेल, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, ऑलिम्पियाड असेल, अशा वेगवेगळ्या एक्झामची tuition start करू शकता. यामुळे दोन फायदे होतात. एक, तुम्हाला तुमची म्हणजेच तुमची अर्निंगसुद्धा होते. Then दुसरं म्हणजे तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहता. कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्ही सहज क्लिअर करू शकता, कारण तुम्ही म्हणजेच त्या ट्रिक किंवा जे काही सोल्युशन असतील ते तुम्ही मुलांना शिकवता, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये सराव होत चालतो. तो सराव तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने करण्याची गरज पडत नाही. Then तुम्ही इंग्लिश ग्रामर आणि इंग्लिश स्पीकिंग, इंग्लिश जर तुमचं बेस्ट असेल तर तुम्ही इंग्लिश ग्रामर आणि इंग्लिश स्पीकिंग हे दोन क्लासेस अगदी इझिली चालवू शकतात. आणि आता गरज आहे ती, कारण मुलांना ग्रामर आणि इंग्लिश स्पीकिंगमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम येतो. तर याचे वेगळे क्लासेस तुम्ही start करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही कोणत्या म्हणजे केव्हापासून कोणत्या एज्युकेशनल बेसवरती कोणती tuition start करू शकता. तुम्हाला जर थोडाही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, काहीही माहिती चांगली माहिती तुम्हाला मिळाली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.